आपण लोकप्रिय कवी नारायण सुर्वे यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. ऐसा गा मी ब्रह्म विश्वाचा आधार खोलीस लाचार हक्काचिया. कवी नारायण सुर्वे हे मराठीतील एक लोकप्रिय कवी म्हणून ओळखले जातात. बा. सी. मर्ढेकर यांच्यानंतरच्या पिढीतील एक जीवनवादी कवी म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. नारायण सुर्वे यांचे संपूर्ण नाव नारायण गंगाराम सुर्वे असे आहे. त्यांचा जन्म 1926 मध्ये झाला. जन्म होताच अनाथ झालेल्या या मुलास गंगाराम सुर्वे या गिरणी कामगाराने वाढविले. जातीपलीकडील अलौकिक प्रेमाची ओळख सुर्वेंना या घरातच झाली. त्यांचे बालपण अतिशय खडतर व प्रतिकूल परिस्थितीत व्यतीत झाले. पुढील काळातही त्यांना सतत परिस्थितीशी संघर्ष करीतच जीवन जगावे लागले. त्यांचे संपूर्ण आयुष्य मुंबईच्या कामगार वस्तीत गेले. मुंबईच्या एका कापड गिरणीत साधा कामगार म्हणून त्यांनी नोकरी केली होती. पुढे शिक्षक म्हणूनही त्यांनी काम केले. आपल्या मुंबई या कवितेत ते म्हणतात, कळू लागले तेव्हापासून डबा घेऊनी साच्यावर गेलो, घडवतो लोहार हातोड्याला तसाच घडवला गेलो. नारायण सुर्वे यांच्यावर मार्क्सवादी विचारांचा प्रभाव आहे. कॉ. डांगे, कॉ. मिरजकर हे त्यांचे आदर्श होत. त्यामुळे त्यांनी आपल्या कवितांमधून सामाजिक क्रांतीचा उद्घोष केला आहे. अशा प्रकारच्या क्रांतीतूनच समाजातील दलित व श्रमजीवी वर्गाला न्याय देणारी नवी व्यवस्था निर्माण होऊ शकेल असा आशावाद ते व्यक्त करतात. तथापि सुर्वे यांचा मार्क्सवाद येथील मातीशी जुळणारा मार्क्सवाद आहे. कामगार जीवनातील सुखदुःखांचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला असून हा अनुभवच त्यांच्या काव्यलेखनामागील खरी प्रेरणा आहे. कामगार जीवनाची बोलीभाषा हीच त्यांच्या काव्याची भाषा आहे आणि म्हणूनच त्यांच्या कवितेला एक आगळे तेज व जोश प्राप्त झाला आहे. त्यांची कविता जीवनातील वास्तवतेचे भान ठेवणारी परंतु तरीही आशावादी आहे. माणसावरील अपार श्रद्धेतून त्यांची कविता साकारली आहे. कष्टकरी वर्गाच्या काळजाची तार नेमकी कशामुळे छेडली जाते हे त्यांना अनुभवाने माहीत आहे. या वर्गाचे भाकरीचे प्रश्न त्यांनी अनुभवले आहेत, भोगले आहेत. भाकरीच्या प्रश्नावरून सर्वसामान्य जनांचे लक्ष दुसरीकडे वळावे म्हणून जाती-धर्माचे प्रश्न उभे करून समाजात फूट पाडणाऱ्या प्रवृत्तींना सुर्वेंनी कायम विरोधच केला आहे. नारायण सुर्वे यांच्या माझे विद्यापीठ याच काव्यसंग्रहाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला आहे. त्यांना सोव्हिएत लँड नेहरू पारितोषिकही प्राप्त झाले आहे. त्यांच्या अनेक कवितांचे हिंदी, गुजराती, इंग्रजी, रशियन इत्यादी भाषांत अनुवाद झाले आहेत. सन 1995 मध्ये परभणी येथे झालेल्या 68व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होण्याचा सन्मानही त्यांना लाभला.
मध्य प्रदेश शासनाच्या वतीने दिल्या जाणाऱ्या कबीर सन्मानाचेही ते 1999चे मानकरी होत. भारताच्या इतिहासातील पहिल्या धर्मनिरपेक्षतावादी कवीच्या नावाने दिला जाणारा हा सन्मान सुर्वे यांसारख्या आयुष्यभर धर्मनिरपेक्षतेच्या तत्त्वास वाहून घेणाऱ्या कवीस लाभावा, हा एक अलौकिक योगायोगच होय. कबीरापासून कुसुमाग्रजांपर्यंत खळाळत वाहणाऱ्या या काव्यगोदेच्या काठी वसलेल्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानानेही सन 2004चा जनस्थान पुरस्कार प्रदान करून सगळीकडेच साकाळलेल्या झाकोळातून डोकावणाऱ्या या काव्यसूर्याला एक प्रकारचे अर्घच अर्पण केले आहे. नारायण सुर्वे यांचे ऐसा गा मी ब्रह्म, जाहीरनामा, माझे विद्यापीठ, सनद इत्यादी कवितासंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. नारायण सुर्वेंचा मृत्यू 16 ऑगस्ट 2010 रोजी झाला. धन्यवाद.